नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाज आंदोलन करत आहे. याला तळकोकणातून देखील पाठिंबा मिळत असून जरांगेंच्या या आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 100 गाड्या सहभागी होणार आहेत. कोकण देखील जरांगेंच्या मागे उभा आहे हे दाखवून द्यायचं आहे, असं मत मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी व्यक्त केलं.
जरांगे पाटीलांच्यामुळे आज महाराष्ट्र पुन्हा एकदा एकत्र आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक मराठ्याचं कर्तव्य आहे की जरांगे पाटीलांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देणं. आणि त्यामुळे आम्हाला असं एक दाखवून द्यायचं आहे की महाराष्ट्र आज संबंध जरांगे पाटीलांच्या सोबत आहे. परंतु काही ठिकाणी अशा प्रकारचे वाद निर्माण केले जातात की आणि असं एक परसेप्शन महाराष्ट्रामध्ये गेलेलं आहे की कोकणामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा नाही. तर या संदर्भामध्ये आम्हाला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की महाराष्ट्र जी भूमिका घेतो त्या भूमिकेच्या सोबत कायम कोकण विभाग राहणार आहे. आणि म्हणून आम्ही जरांगे पाटीलांच्या ह्या आंदोलनामध्ये जे 20 तारीखचं आहे तर त्यांच्या पदयात्रेला आम्ही पनवेल येथे आम्ही त्याच्यामध्ये सामील होणार आहोत. निश्चितच, कारण आरक्षणाचा लढा हा अनएंडिंग आहे. बऱ्याच वेळा मराठा समाजाला आरक्षणाच्या प्रश्नाने हुलकावणी दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये नोकऱ्यांची उपलब्धता ही कमी होते आणि जरी आम्हाला आरक्षण मिळालं तरी आज शासन हे वेगवेगळ्या ज्या त्यांच्या आस्थापना आहेत तर त्याच्यामध्ये ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती करतात आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसला काही आरक्षण लागू होत नाही. शासन आपल्या महामंडळं विकते आहे, त्याच्यामुळे भविष्यामध्ये आरक्षण जरी आम्हाला मिळालं तरी नोकऱ्यांची उपलब्धता नसणार आहे. आणि त्यामुळे आजचा जर मराठा समाज खऱ्या अर्थाने पायावर उभं राहायचं असेल तर उद्योगाची कास घेतल्याशिवाय त्याला तरुणोपाय नाही. ह्याही विचाराने आम्ही मराठा समाजाची उद्योग आणि व्यवसाय ही शाखा सुरू केलेली आहे आणि त्याचं आम्ही पुंडलिक दळवींकडे त्याचं जिल्ह्याचं नेतृत्व दिलेलं आहे. ते गेले कित्येक वर्ष ह्या व्यापार क्षेत्रामध्ये आहेत, जिल्हा व्यापारी संघाच्या ते पण सदस्य आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्या संदर्भामधला प्रदीर्घ अनुभव आहे. त्याच्यामुळे अशा अनुभवी व्यक्तीच्या गळ्यामध्ये आम्ही ही माळ टाकलेली आहे. असंच आहे की मराठा आणि कुणबी याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा फरक नाही आहे. मराठा हाच कुणबी, कुणबी हाच मराठा. गायकवाड आयोगाने सुद्धा त्याच्यावर ही भूमिका अधोरेखित केलेली आहे. त्याच्यामुळे आणि गायकवाड आयोगाला जे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आम्ही जे निवेदन दिलेलं होतं त्यामध्ये सुद्धा आम्ही असंच म्हटलं होतं की मराठा हा कुणबीच आहे आणि त्याच्यामुळे कुणबीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस करावी अशा प्रकारचं आपलंही निवेदन आहे. त्याच्यामुळे आमची पूर्वीपासून भूमिका अशीच आहे की मराठा समाजाला कुणबीमधनं आरक्षण दिलं जावं आणि 1 जून 2004 रोजी खत्री कमिशनच्या अहवालाच्या आधारे महाराष्ट्र शासनाने ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी आहेत अशा मराठा बांधवांना त्यांनी आरक्षण दिलेलं आहे. तर शासनाने GR मध्ये दुरुस्ती करून कुणबीची तत्सम जात मराठाला मान्यता देण्यात यावी आणि मग मराठा समाजाला अधिकृतपणे कुणबीच्या अंतर्गत मराठाला समाजाला आरक्षण मिळेल आणि ते टिकणारं आरक्षण असेल, कारण ते 50% आतील आरक्षण मिळेल. मराठा समाजाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुणबींच्या नोंदी सापडलेल्या आहेत, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा म्हणून, आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी ही समाज आहे आणि त्याचे दाखले शासनाने लवकर द्यावे अशा प्रकारची आम्हाला शासनाला विनंती करायची आहे. कारण ही जी आकडेवारी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची अद्याप अधिकृतपणे सिंधुदुर्गाच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत किंवा जो कुणबी मराठा, मराठा कुणबी या संदर्भातला जो कक्ष स्थापन केलेला आहे शासनाने, त्या कक्षामार्फत सुद्धा आकडेवारी घोषित झालेली नाही आहे. त्याच्यामुळे ह्या जुन्या ज्या नोंदी आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. जे जवळजवळ कुणबी मराठा आणि मराठा कुणबी म्हणून जवळजवळ 1400 पेक्षा जास्त नोंदी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सापडलेल्या आहेत, तर त्यांना जाऊन प्रशासनाने अलर्ट केलं पाहिजे आणि त्यांना दाखले द्यावेत अशी आमची मागणी आहे. प्रमाणे आम्ही 100 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांची ज्या दिवशी आंदोलन पनवेलमध्ये पोहोचेल त्याच्या आदल्या दिवशी आम्ही एकत्रितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं आम्ही निघणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.